बघा, घनाची बाजू दुप्पट केल्यास घनाचे पृष्ठफळ किती टक्क्यांनी वाढेल असा प्रश्न. लक्ष द्या, प्रश्न सोडायचा कसा? तत्पूर्वी प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोणातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत ते विचारा. पहिली गोष्ट, घनाचं पृष्ठफळ काढण्यासाठी सूत्र आहे 6 गुणिला बाजूचा वर्ग. लक्षात घ्या, इथं घनाची बाजू ए समजू ए. आता घनाची बाजू ए असताना किंवा इथं आपण असं लिहू की मूळ घनाचं पृष्ठफळ, मूळ घनाचं पृष्ठफळ किंवा बाजू ए असलेल्या घनाचं पृष्ठफळ. घनाचं पृष्ठफळ काढण्यासाठी 6 गुणिला बाजूचा वर्ग हे सूत्र आहे लेकरांनो पृष्ठफळ काढण्याचं. मग इथं 6 गुणिला बाजू ए आहे त्याचा वर्ग करा, 6 ए वर्ग हे मूळ घनाचं पृष्ठफळ झालं. आता काय करायचं? आता बाजू दुप्पट करायची. आता बाजू दुप्पट करायची सर, म्हणजे पूर्वीची बाजू ए होती, एची दुप्पट 2ए. आता ही काय असेल? बाजू असेल. बरं, आता पृष्ठफळ किती? घनाचं पृष्ठफळ काढण्यासाठीचं सूत्र 6 गुणिला बाजूचा वर्ग, म्हणजे इथं 6 याच्यासोबत गुणिला, आता बाजू 2ए झाली, त्याचा वर्ग करा. 6 गुणिला 2 एचा वर्ग म्हणजे 2चा ही वर्ग, एचा ही वर्ग, 2चा वर्ग 4 आणि हे ए वर्ग. अर्थात हा गुणाकार जेव्हा आम्ही करू 6 चौक 24 ए वर्ग. हे नवीन पृष्ठफळ म्हणजे बाजू दुप्पट करून आलेलं हे मूळचं पृष्ठफळ.
पृष्ठफळ किती टक्क्यांनी वाढेल? पहिल्यांदा किती वाढलं? 24 ए वर्ग वजा पूर्वीचं 6 ए वर्ग म्हणजे 18 ए वर्ग. ही काय आहे लेकरांनो? झालेली वाढ आहे. लक्षात, ही वाढ अंशस्थानी 18 ए वर्ग, या 6 ए वर्गवर ही वाढ झाली. 100वर किती वाढ झाली हा प्रश्न मनाशी विचारायचा. इथे ए वर्ग ए वर्ग पहिल्यानं घालवा. साहीन तिरी 18 होतात, म्हणजे 3 गुणिला 100 अर्थात 300% हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अर्थात पृष्ठफळ किती टक्क्यांनी वाढेल? 300 टक्क्यांनी. हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर उभे निमित्त म्हणून लक्ष द्या. म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात आणि हा ग्रुपवरील सराव सातत्यपूर्ण आणि सर्वंकष असा सराव यशाचं रहस्य ठरतोय. लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. घनफळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता. ओके.